नमस्कार, जिल्ह्याचा number one news channel S B N न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. सांगलीमध्ये साखर कारखानदार शेतकरी संघटना आणि शासनाच्या बैठकीत कोल्हापूरचा फॉर्म्युला मान्य, मात्र बळीराजा संघटनेचा निषेध. राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत हे सरकारला मॅनेज, संघटनेचा आरोप. शेतकऱ्यांच्या न्याय्य मागण्यांसाठी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या दारात सकल ऊस परिषद करणार, उद्या ठिय्या आंदोलन. स्वर्गवासी पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. कृष्णा नदीत तरंगत्या रंगमंचावर स्वर मैफिल. विधान परिषद निवडणुकीत दादा कदम गटात अद्यापही संभ्रमावस्था, मात्र दोन्ही गटाचे नगरसेवक थंड हवेच्या ठिकाणी रवाना. आणि पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरूच. पाकिस्तानच्या गोळीबारात कोल्हापूरचे सुपुत्र राजेंद्र तुपारे यांना आलं वीरमरण.